नमस्कार, मी नवापूरकर, आपले गाव आपली माणसे. आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आपल्या नवापूरमध्ये नगर परिषदांच्या निवडणुकीचा रणधुमाळ अगदी रोमांचक सुरू आहे. नवापूरमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अनेक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहे. आज निवडणूक अधिकाऱ्यांनी चिन्हांची वाटप केली. काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे हाताचा पंजा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ, भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आहे कमळ, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचं चिन्ह आहे तुतारी. जिल्हा विकास आघाडी पक्षाचे चिन्ह आहे रिक्षा. आता पाहूयात नवापुरांच्या विकासाच्या पंचसूत्री उपाययोजना. पंचसूत्री विकास व पंचरंगी लढत अगदी रोमांचक खेळी चालू झाले आहे. नवापूरकरांची पसंती कोणाला मिळणार? भयमुक्त, धूळमुक्त व पर्यावरणपूरक शहर बनवण्याचा निर्धार कोणता पक्ष करेल, याचं जनतेचे लक्ष आहे. S K news Navapur. नमस्कार.